नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आलो आपण भूमितीमधलं क्षेत्रफळ आणि घनफळ, पण कशाचं? थ्री डायमेन्शनल फिगरचं. काल जे बघितलं आपण क्षेत्रफळ बघितलं ते कशाचं होतं? टू डायमेन्शनल फिगरचं होतं. जर तुम्ही टू डायमेन्शनलचं क्षेत्रफळ बघितलं नसेल तर आधी बघून घ्या आणि मगच हा व्हिडिओ बघा. लक्षात येतंय? मी आता एक लक्षात, जर तुम्हाला टू डायमेन्शनल फिगरचं क्षेत्रफळ काढता येत असेल तरच तुम्हाला थ्री डायमेन्शनल फिगरचं क्षेत्रफळ आणि घनफळ काढता येईल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवायचं आहे. धन्यवाद. तर पहा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, थ्री डायमेन्शनल फिगर म्हणजे काय असतं? ज्याला तीन माप असतात, लांबी, रुंदी आणि उंची असते. लक्षात घ्या, त्याला आपण काय म्हणतो? थ्री डायमेन्शनल फिगर म्हणत असतो. लक्षात घ्या. मग थ्री डायमेन्शनल फिगर कशासाठी वापरले जातात? जर एखाद्या गोष्टीचं आपल्याला साठवायचे असेल, त्याच्यात पाणी साठवायचं असेल किंवा एखादी गोष्ट बनवायची असेल तर काय वापरले जातात? Three dimensional figure. त्यासाठी आपण काय वापरतो? घनफळ वापरतो. तर आता चला बघूया. जर पहिल्यांदा आपण तुम्ही स्क्रीनशॉट काढ काढून घ्या, म्हणजे तुमचे हे फॉर्म्युले पाठ होतील. एवढे तुम्हाला फॉर्म्युले पाठ करायचे आहेत. पहा, इथे एक माझ्याकडून एक फॉर्म्युला राहिला आहे तिरकस उंचीचा, इथे लिहून टाकतो मी, तिरकस उंची बरोबर एल वर्ग बरोबर एच वर्ग अधिक आर वर्ग. ठीक आहे, मी सांगेल तुम्हाला तिथं काय असतं ते. ठीक आहे, आता पहा ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. आणि प्रत्येक गोष्ट लक्षात कशी ठेवायची, फॉर्म्युले तुम्ही पाठ करणार आहात परंतु ते लक्षात कसे ठेवायचे ते आता लक्षात जाणून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहा, पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे घन. काय बघायचं आहे? घन. आता घन म्हणजे काय असतं? तर लक्षात घ्या, घन म्हणजे सर्व बाजू, आपण चौ चौरस बघितलं, चौरस सर्व बाजू समान असतात. घन म्हणजे काय असतं? सर्व बाजूने सारखा असतो, त्याला काय म्हणतो आपण? घन म्हणतो. जर आपण बघितलं घनाला एकूण बाजू किती असतात? सहा. एकूण बाजू किती असतात? सहा बाजू असतात. जर एक बाजू चौरस आकाराची असेल तर चौरसाचं क्षेत्रफळ काय येतं? बाजूचा वर्ग. म्हणून जर आपण पृष्ठफळ, आता पहा क्षेत्रफळ जे आहे की नाही, पहा क्षेत्रफळ जे आहे त्याला पृष्ठफळ म्हणू शकता तुम्ही, उभे पृष्ठफळ म्हणू शकता, एकूण पृष्ठफळ म्हणू शकता, सपाट पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ. परंतु घनफळाला तुम्हाला घनफळच म्हणायचं आहे. पृष्ठफळाला भरपूर नाव आहेत, परंतु घनफळाला काय म्हणायचं? घनफळच म्हणायचं. तर चला, एकूण पृष्ठफळ तुम्हाला कळलं. एकूण पृष्ठफळ ह्याला बाजू किती असतात? घनाला बाजू किती असतात? सहा. म्हणून जर एका बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग म्हणजे जर बाजू इथे ए असेल तर एचा वर्ग गुणिले सहा, सहा गुणिले एचा वर्ग किंवा सहा गुणिले बाजूचा वर्ग लक्षात ठेवू शकता. आता इथे एकूण पृष्ठफळ पण लिहिलंय आणि उभं पृष्ठफळ पण लिहिलंय. आता उभं पृष्ठफळ काय असतं? उभे पृष्ठफळ काय असतं? तर लक्षात घ्या, इथं लिहिलंय चार ए वर्ग. बऱ्याच लोकांना माहीत नाही, त्यांनी लक्षात घ्या उभे पृष्ठफळ काय असतं. तर उभे पृष्ठफळ म्हणजे काय? ज्या भिंती किंवा ज्या बाजू उभ्या असतात का नाही त्याला आपण उभे पृष्ठफळ म्हणतो. वरची बाजू खालची बाजू तुमची अशी हॉरिझॉन्टल आहे म्हणजेच आडवी आहे. लक्षात घ्या, आडव्या बाजूला आपण उभे पृष्ठफळ म्हणत नाही. उभ्या ज्या बाजू आहेत आणि अशा उभ्या किती बाजू असतात त्याला चार बाजू असतात, म्हणून चार एचा वर्ग.
आता घनफळ लक्षात ठेवा, घनफळाचं हे एकच सूत्र आहे, याच्यावरूनच तुम्हाला बाकीचे सूत्र तयार करायचे आहेत. जर तुम्हाला घनफळ काढता येत नसेल तर हे घनफळ सूत्र लक्षात ठेवा, वापरायचं कसं तुम्हाला मी सांगेल. घनफळ बरोबर तळाचे क्षेत्रफळ गुणुले उंची, प्रत्येक फिगरसाठी हेच वापरायचं आहे, तळाचे क्षेत्रफळ गुणुले उंची. मग तळाचे क्षेत्रफळ गुणिले उंची कसं वापरलं जातं, तर पहा इथं तळाच्या क्षेत्रफळाला एक चौरस आहे, मग चौरसाचं क्षेत्रफळ काय असतं, एचा वर्ग आणि गुणुले ह्याची उभी उंची सुद्धा किती आहे, एच आहे. उभी उंची सुद्धा किती आहे, एच, कारण घनाच्या सर्व बाजू समान असतात. मग एचा वर्ग गुणुले ए, एचा काय झाला घन, एचा काय तयार झाला, घन तयार झाला. म्हणून इथं पहा हे घनफळ काढत असताना एचा घन किंवा बाजूचा घन. त्याचबरोबर ह्या घनाला कर्ण असतो, ह्या बाजूपासून ह्या बाजूपर्यंत जोडतो, त्याला आपण काय म्हणतो, कर्ण. कसा काढला जातो, वर्गमुळात तीन गुणुले बाजू, हे पण लक्षात ठेवायचे तुम्हाला. पुढं इष्टिका चिती, इष्टिका चिती ज्याच्या बाजू सगळ्या समान होत्या त्याला आपण घन म्हणलं, पण प्रत्येक वेळेसच बाजू समान असतील का, नाही. ज्याला लांबी, रुंदी आणि उंची असते, ज्याला लांबी, रुंदी आणि उंची असते त्याला आपण काय म्हणतो, इष्टिका चिती. मग इष्टिका चितीचं घन एकूण पृष्ठफळ कसं काढलं जातं, एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, ह्याला सुद्धा मला सांगा किती बाजू असतात, सहा बाजू असतात. परंतु जेवढी बाजू समोरची आहे तेवढीच कुठली असणार आहे, पाठीमागची, जेवढी वरची आहे तेवढीच कुठली असणार आहे, खालची. पण इथं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला काय, जी वरची बाजू आहे आणि खालची बाजू आहे तिला बाजू लक्षात ठेवायची. वरच्या बाजूचं क्षेत्रफळ आणि खालच्या बाजूचं ज्यावेळेस क्षेत्रफळ तुम्ही काढणार आहात त्यावेळेस एल गुणुले काय असणार आहे, बी, एल गुणुले बी. वरच्या बाजूचं पण एल बी असेल, खालच्या बाजूचं पण एल बी असेल. ज्यावेळेस तुम्ही ह्या बाजूचं काढणार आहात त्यावेळेस बी एच असेल, काय असेल, बी एच. आणि ज्यावेळेस समोरच्या बाजूचं काढणार आहात त्यावेळेस काय असणार आहे, एल एच, काय असणार आहे, एल एच. मग प्रत्येक बाजू किती वेळा असणार आहे, दोन वेळा. वरची बाजू तेवढीच, खालची बाजू इकडची तेवढीच, तिकडची समोरची तेवढीच, पाठीमागची. म्हणून दोन कंसात एल बी अधिक एल बी म्हणजे तीन बा आपल्याकडे आहेत एल बी एच, त्यातले पहिल्यांदा घ्यायचं एल बी, नंतर घ्यायचं बी एच आणि लास्टला घ्यायचं एल एच. हे असतं एकूण पृष्ठफळ. आता नंतर आहे उभे पृष्ठफळ, याला सुद्धा उभ्या भिंती आहेत. वरचं आणि खालचं काउंट करायचं का नाही, आणि वरच्याला आणि खालच्याला आता सांगितलं आपण काय म्हणतो, एल गुणुले बी, एल बी काय करायचं ह्यातला काढून टाकायचा, राहिलं काय बी एच आणि एल एच. तुम्हाला वाटलं तर ह्यातनं तुम्ही एच कॉमन काढू शकता, एच बाहेर काढू शकता. उत्तर काय येणार आहे, तेच येणार आहे, लक्षात घ्या. उभ्या पृष्ठफळ म्हणून कळलं. आता आहे घनफळ. खालच्या बाजूचं आता बघितलं आपण, खालच्या बाजू क्षेत्रफळ काय असतं, एल गुणुले बी, एल गुणुले बी. तळाचे क्षेत्रफळ गुणुले उंची, गुणुले उंची काय आहे इथं, उंची काय आहे एच, गुणुले उंची काय आहे एच. काय आलं उत्तर, एल बी एच. ह्या तिघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल नाही म्हणजे कोणता असतो, गुणाकाराचा असतो. कोणता असतो, गुणाकाराचा. ठीक आहे, घनफळ समजलं, इष्टिकाची समजलं, क्लिअर झालं. आत्ताच फायनल लक्षात घ्या, असंच लक्षात ठेवायचं, असंच आठवायचं, शंभर टक्के आठवेल तुम्हाला. पुढं वृत्तचिती. वृत्तचिती म्हणजे काय, जे आपण पाण्याचा जार वगैरे असतो का नाही, किंवा घरचा पाण्याचा पिंप वगैरे असतो, ते डोळ्यासमोर आणा. मला सांगा वरची बाजू आणि खालची बाजू कशी असते, सपाट.
आणि कडेचा बाजू कसा असतो आकार? कर्व असतो. कसा असतो? कर्व. म्हणून वृत्तचितीला दोन प्रकारचे क्षेत्रफळ असतात, त्याला आपण पृष्ठफळ म्हटलं जातं, सपाट पृष्ठफळ आणि वक्र पृष्ठफळ. सपाट पृष्ठफळ मला सांगा, वरच्या साईडला वर्तुळ आहे, खालच्या साईडला पण वर्तुळ आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं? पाय आर वर्ग. आपण बघितले टू डायमेन्शनल फिगरमध्ये, लक्षात घ्या, ते बघून बघून या, तुम्हाला माहीत नसेल तर. व-, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं? पाय आर वर्ग. असे किती वर्तुळ आहेत? एक आणि दोन. उत्तर काय आलं? दोन पाय आर वर्ग. काय आलं उत्तर? दोन पाय आर वर्ग. आता वक्र पृष्ठफळ काय असतं ते कसं लक्षात ठेवायचं? तर पहा, वक्र पृष्ठफळ मी एक समजण्यासाठी तुम्हाला हे कागद घेतो. पहा पहा सपोज हा कागद आहे, एक मिनटं फक्त ॲझ्युम करा, हा गोल सगळ्या बाजूने गोल आहे, वरची बाजू पॅक आहे, वरची खालची बाजू पॅक आहे, हा वृत्तचिती आहे, गोल प्रकारचा आहे, सर्व लक्षात घ्या, याच्यासारखं आहे गोल वृत्तचिती आहे. पहा आता ही जर वृत्तचिती बघितली आपण, इथं वरच्या साईडला सपाट गोल आहे, इथं पण खाली सपाट गोल आहे, त्याचं आपण क्षेत्रफळ बघितलं, सपाट पृष्ठफळ दोन पाय आर वर्ग, कारण एका क्षेत्रफळ एका वर्तुळाचं क्षेत्रफळ काय येतं? पाय आर वर्ग. दोन वर्तुळाचं क्षेत्रफळ काय येईल? दोन पाय आर वर्ग, म्हणून आपण दोन पाय आर वर्ग घेतलं. आता वक्र पृष्ठफळ म्हणजे काय? ह्याचा वक्र पृष्ठफळ काढायचं. जर उभी एच हाईट असेल, उभी हाईट काय असेल तुमची? एच असेल, तर मला सांगा हे जर आपण कात्रीने कट केलं, थोडं लक्ष द्या, कात्रीने जर कट केलं तर असं तुमचं शीट तयार होईल, असं तुमचं रेक्टँगल शीट तयार होईल. जर हे रेक्टँगल शीट तयार झालं तर ह्याला काय असतं? लांबी गुणुले रुंदी. काय असते? लांबी गुणुले रुंदी असते. पहा जर ह्याला लांबी गुणुले रुंदी असेल, मग इथं लांबी काय असणार आहे ह्याची? ह्याची लांबी काय असणार आहे मला सांगा? ह्याची लांबी, हे वर्तुळाचं काय आहे? परीघ, वर्तुळाचा परीघ. आणि वर्तुळाचा परीघ कसा काढला जातो? दोन पाय आर. कसा काढला जातो? दोन पाय आर. जर ह्या वर्तुळाचा परीघ दोन पाय आर असेल आणि उभी उंची एच असेल तर पृष्ठफळ काय येईल? दोन पाय आर एच. काय येतं? दोन पाय आर एच येतं, लक्षात घ्या. म्हणजे पहा हा जर गोल असेल तर हे गोलाचं जर कट केलं, वरचा भाग कुठला असणार आहे तुमचा? दोन पाय आर, आणि उभे काय असणार? हाईट एच असणार आहे. काय असणार आहे? एच. पुढं एकूण पृष्ठफळ, ह्या दोघांची पाय काय होईल? बेरीज. सपाट पृष्ठफळ आणि वक्र पृष्ठाची काय होईल? बेरीज. किती येते बेरीज? हे दोन पाय आर दोन पाय आर काय काढलं? कॉमन, इथं आर प्लस एच. आता घनफळाचा फॉर्म्युला. घनफळ म्हणजे काय असतं? तळाचे क्षेत्रफळ गुणुले उंची. काय असतं? तळाचे क्षेत्रफळ गुणुले उंची. मग तळाचे क्षेत्रफळ, ह्याला तळाला काय आहे? वर्तुळ आहे. आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ काय येतं? पाय आर वर्ग. मग इथं पहा तळाचे क्षेत्रफळ काय आहे? पाय आर वर्ग गुणुले उंची. उंची काय आहे? एच. पाय आर वर्ग एच. क्लिअर झालं इथपर्यंत? आता पहा पुढं पुढं आहे शंकू. आता इथनं पुढचे क्वेश्चन जरा लॉजिकली लक्षात ठेवायचे आहेत. बऱ्याच लोकांचे इथपर्यंत फॉर्म्युले पाठ होतात, इथं आल्यानंतर ते कटळून जातात काय माहीत नाही, पण त्यांना कंटाळा येतो की पुढचे फॉर्म्युले पाठ होत नाहीत त्यांचे. आता तुम्ही विसरणार नाही, आता तुम्ही विसरणार नाही शंभर टक्के. जर तुम्ही बघितलं ही वृत्तचिती आहे, जर वृत्तचितीला मी जर असं तयार केलं, कोन तयार होतोय का नाही? काय तयार होतोय? कोन तयार होतोय. मला सांगा, इथं एक कोन तयार होईल, इथं एक कोन तयार होईल आणि इथं एक कोन होईल. किती कोन तयार झाले? तीन कोन. म्हणजेच जर याच्यामध्ये मी पाणी वतायचं ठरवलं कोणाने, तर एका वृत्तचितीमध्ये किती पाणी बसेल? तीन कोणा एवढं बसेल का नाही? किती पाणी एवढं? तीन कोणा एवढं पाणी बसेल. म्हणजेच याच्यामध्ये जर तीन लिटर पाणी बसलं तर याच्यामध्ये किती लिटर पाणी बसणार आहे? एकच. म्हणजे ह्याच्यामध्ये तीन पट पाणी कमी बसतं, याच्यामध्ये तीन पट पाणी जास्त बसतं. तर म्हणून याचं जे घनफळ आधी काढलं जातं, हे ज्याचं घनफळ काय आहे? पाय आर वर्ग एच. याचं पण घनफळ काय असतं? पाय आर वर्ग एचच असतं. पण ह्याला काय केलं जातं? एक छेद तीनने काय केलं जातं? भागिले केलं जातं. ह्यात बघा तीन कोन दिसतात, म्हणून तीनने काय करायचंय? भागायचंय. ह्याला कितीने भागायचंय तुम्हाला? तीनने भागायचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचं पहा. आता हे झालं घनफळ. आता श सपाट पृष्ठफळ. सपाट पृष्ठफळ खालच्या साईडला काय आहे बघा, वर्तुळ. काय आहे? वर्तुळ. आता हे खालच्या साईडला वर्तुळ आहे आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे काय काढलं जातं? पाय आर वर्ग. आणि नंतर आहे वक्र पृष्ठफळ. काय आहे? वक्र पृष्ठफळ. वक्र पृष्ठफळ कसं काढलं जातं? Pi R L. L L म्हणजे काय असतं? तिरकस उंची. काय असते? तिरकस उंची. ही जी आहे ना ही तिरकी, ह्याला काय म्हटलं जातं? एल म्हटलं जातं. तिरकस उंची कशी काढली जाते? एलचा वर्ग बरोबर एचचा वर्ग अधिक आरचा वर्ग. कशी काढली जाते? एलचा वर्ग बरोबर एचचा वर्ग अधिक आरचा वर्ग. मग तुम्ही ह्याच्यात याला वर्गमूळ घेऊन वर्गमूळ घेतलं तर एल बरोबर वर्गमुळात एच वर्ग अधिक आर वर्ग येऊ शकतं. ठीक आहे, मग आता हे झालं वक्र पृष्ठफळ, हे झालं सपाट पृष्ठफळ. ह्या दोघांची बेरीज म्हणजेच काय असतं? एकूण पृष्ठफळ. ह्या दोघांची बेरीज पाय आर कॉमन काढला, इथं आर राहिला आणि इथं L, pi R plus R अधिक एल. पहा आता गोल, जर गोल आणि हे वर्तुळ, हे वर्तुळ मग असेच बघितलं आपण, वर्तुळाच इथं पण बघितलं, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं रे? पाय आर वर्ग. अतिशय सोप्या पद्धतीने सांगतोय पहा, जर वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग असेल, हा गोल किती बाजूनी गोल असतो असा प्रश्न त्याला करायचा, तर चारही बाजूनी गोल असतो. किती बाजू? सर्व बाजूनी म्हणजे किती म्हणायचं? चारही बाजूनी गोल म्हणायचं. जर हा चारही बाजूनी गोल असेल तर पृष्ठफळ काय येणार आहे? ह्याचं एकूण पृष्ठफळ, ह्याला एकच पृष्ठफळ असतं, हे सगळ्या बाजूनी गोलच असतं. म्हणून जर एका सर्कलचं वर्तुळ क्षेत्रफळ पाय आर वर्ग असेल, एका क्षेत वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग असेल, तर चारही बाजूने असणाऱ्याचं काय असेल? चार पाय आर वर्ग. काय असणार आहे तुमचं? चार पाय आर वर्ग. क्लिअर? डन. ठीक आहे, पुढचं पहा, आता घनफळ. मला सांगा घनफळ कशात असतं? घनफळ कशात असतं? क्षेत्रफळ वर्गामध्ये असतं. आणि घनफळ कशात असतं? घनामध्ये असतं. मग काय करायचं? आयाचा फॉर्म्युला लिहायचा, चार पाय आर वर्ग. फक्त वर्गाच्या जागेवर काय करायचं? इथं घन करून टाकायचा. काय करून टाकायचा? घन. घनफळ असतं घनामध्ये, पण इथं वर्गाचा घन केल्यामुळे भागिले किती करून टाकायचं? पुन्हा तीन करून टाकायचा. किती करून टाकायचा? भागिले किती लिहायचं? तीन लिहायचं. म्हणजे चार छेद तीन पाय आर घन. आता याच्यावरनं, ह्या घनफळावरनं खालच्या घनफळाचं सूत्र काढायचं. कुठलं काढायचं? खालच्या घनफळाचं सूत्र कसं काढायचं? जर मला सांगा हे पूर्ण वर्तुळ आहे, याच्यामध्ये पाणी साठतं. आपला चेंडू खेळण्याचं माहिती आहे, त्याच्यात पाणी साठू शकतं ना, जर वरनं जर कट केलं थोडंसं गोल तर त्यात पाणी साठू शकतं. ज्याच्यामध्ये पाणी साठतं त्या सर्व फिगरचं, सर्व आकृत्यांचं काय निघतं? घनफळ निघतं. लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये पाणी साठतं त्यांचंच काय निघतं? फक्त घनफळ निघतं. बाकीच्यांचं तुम्ही क्षेत्रफळ काढू शकता. लक्षात घ्या. पुढं आता हे वर्तुळ आहे, जर ह्या वर्तुळामध्ये म्हणलं मी चार लिटर पाणी बसत असेल, किती लिटर पाणी बसत असेल? चार. तर निम्म्या वर्तुळात किती पाणी बसेल? दोनच लिटर. किती बसेल? दोनच लिटर. म्हणून इथं चारच्या जाग्यावर किती लिटर टाकायचं? दोन. वरचा फॉर्म्युला आहे असा, दोन छेद तीन पाय आर चा घन, पाय आरचा घन. पुढं अर्धगोलाचा तर सपाट पृष्ठफळ, सपाट पृष्ठफळ वरच्या साईडला काय आहे? जर एखादा आपण कलिंगड कापलं तर वरच्या साईडला मला सांगा सपाट भाग तयार होतो का नाही? आणि सपाट भाग कसा असतो? गोलाकार असतो तो. आणि तो गोलाकार भागाचं सपाट पृष्ठफळ काय येणार आहे? पाय आर वर्ग. काय येणार आहे? पाय आर वर्ग. त्याच्यानंतर जर आपण बघितलं वक्र पृष्ठफळ, काय बघितलं आपण? वक्र पृष्ठफळ बघितलं तर पहा, जर वक्र पृष्ठफळ बघितलं आपण, वक्र पृष्ठफळ is equal to काय येतं? दोन पाय आर वर्ग. काय येतं? दोन पाय आर वर्ग. कसं काय आलं? जर बघितलं आपण पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ किती येतं? चार पाय आर वर्ग. मग निम्म्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती येणार आहे? दोन पाय आर वर्ग. आणि जर विचारलं एकूण पृष्ठफळ, मला सांगा वरचा सपाट भाग आणि निम्मा वक्र भाग, ह्या वरचाचं पाय आर वर्ग, निम्म्याचं दोन पाय आर वर्ग, पूर्णचं किती झालं? तीन पाय आर वर्ग. किती झालं? तीन पाय आर वर्ग. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. महत्त्वाचं, मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.